Ladkibahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात अजूनही जानेवारी महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. महिलांच्या खात्यात पैसे कधी येणार याची सर्वजण वाट पाहत आहेत. दरम्यान लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील असं सांगण्यात येत आहे. याचसोबत आता अनेक महिलांना मागच्या तीन महिन्याचे पैसे आले नाहीत. आता महिलांना सर्व हप्ते एकत्र मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे. महिलांना डिसेंबरपासून मार्चचे सहा हजार रुपये एकत्र मिळणार का असा देखील प्रश्न सर्वांच्याच मनात निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या ई के वाय सी करताना अनेक चुका झाल्या. ई के वाय सीमधील चुकांमुळे महिलांच्या खात्यात डिसेंबरपासून पैसे जमा झाले नाहीत. के वाय सीमध्ये प्रश्नांची चुकीची उत्तरे दिल्याने ही अडचण झाली. दरम्यान त्यानंतर के वाय सीमधील चुका सुधारण्यासाठी मुदत देण्यात आली. या मुदतीनंतर सर्व रखडलेले पैसे एकत्र येणार का असा प्रश्न पडला. लाडकी बहीण योजनेत के वाय सीमधील दुरुस्ती करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. जर तुम्ही त्याआधी हे काम केले नाही तर पैसे बंद होणार आहेत. महिलांना वेबसाईटवर जाऊन के वाय सी करायचे आहे, त्यानंतरच महिलांचा लाभ सुरू राहील. अनेक महिलांच्या खात्यात डिसेंबरपासून पैसे जमा झाले नाहीत. के वाय सीमध्ये दुरुस्ती झाल्यानंतर महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. महिलांच्या खात्यात चार महिन्याचे सहा हजार रुपये एकत्र येऊ शकतात अशी शक्यता आहे. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही.